दारू पिण्याच्या आधी, गुटखा मावा सिगरेट वढण्याच्या आधी, या शरीराला व्यसनाची सवय लावण्याच्या आधी जरासं पाठीमागं फिरून पहा. घरी म्हातारी माय आहे, म्हातारा बाप आहे, दुसऱ्याचं बाळ म्हणजे तुमची बायको आहे, लहान लहान निष्पाप लेकर आहे, बहीण आहे, भाऊ आहे. या ठिकाणी एवढा जनसमुदाय उपस्थित आहे. सगळ्यांना माझे हात जोडून पोटतिडकीनं विनंती आहे, जीवनामध्ये दारू पिऊ नका, व्यसन करू नका. हे बघा, कीर्तन भरपूर ऐकले तुम्ही आतापर्यंत, आवर्तन भरपूर झाले, परिवर्तन झालं पाहिजे. तुम्ही इथं पुढं बसलेले माणसं आहेत ना, भरपूर मोठ्या मोठ्या विद्वान अभ्यास महाराज लोकांच्या आतापर्यंत कीर्तन ऐकले. आज एवढी भयावह परिस्थिती मी तळमळीनं कीर्तनामध्ये शेवटी का सांगतोय? साहेब, मी जालन्याचा आहे. जालना, बीड, परभणी, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, विको बंद कर. मराठवाड्याचा सर्वे केला, विदर्भ, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर दक्षिण. साहेब, एवढी भयावह परिस्थिती आहे. आज तरुण तरुण मुलं व्यसनाच्या आहारी चालले. नानांचं प्रथम पुण्यस्मरण एवढ्या थाटामाटात या धुळगण परिवाराने आयोजित केले. सगळ्यांना जाता जाता पोटतिडकीनं तळमळीनं सांगतो, दारू पिऊ नका, दारू ही वाईट आहे. दारू सोडा आणि संसार जोडा. आर्थिक हानी, खिशामध्ये पैसा राहत नाही. सामाजिक हानी, समाजामध्ये कोण विचारत नाही. आणि कौटुंबिक हानी, घरामध्ये कवडीची किंमत कोण देत नाही. एक वाक्य बोलतो, आपण सगळे हुशार जाणकार आहात. दारू प्यायला हिंमत लागत नाही, निर्व्यसनी राहायला हिंमत लागते. दारू गांजा मत पियो और अक्कल गुंग हो जाती है, अपने पल्लों का दाम खर्च कर मुंह में मिट्टी जाती है. एवढा अथंग समाज कीर्तनाकरता उपस्थित आहे. सगळ्यांना तळमळीची विनंती आहे, दारू पिण्याच्या आधी, गुटखा मावा सिगरेट वढण्याच्या आधी, या शरीराला व्यसनाची सवय लावण्याच्या आधी जरासं पाठीमागं फिरून पहा. घरी म्हातारी माय आहे, म्हातारा बाप आहे, दुसऱ्याचं बाळ म्हणजे तुमची बायको आहे, लहान लहान निष्पाप लेकर आहे, बहीण आहे, भाऊ आहे. ते सगळे तुमच्याकडे आतुरतेने तुमच्या गाडीकडे पाहतात. दाराच्या समोर येऊन चिमुरडे लेकरं, पप्पा आता बाजारातून येतील, पप्पा आता काहीतरी आम्हाला खाऊ आणतील. तुम्ही जर दारू पिऊन रोडच्या कडीला पडावं, त्या लेकरांनी कुणाकडे पाहावं? एवढी भयावह परिस्थिती आहे. आज तरुण तरुण मुलं व्यसनाच्या आहारी चालले, ड्रिंक करू लागले, दारू पिऊ लागले. साहेब, समृद्धी हायवेने, नॅशनल हायवेने जर आपण प्रवास करतो, तुम्ही फिरणारे सगळी मंडळी आहात, जर पाहिलं तर लोक ड्रिंक करून अशा गाड्या अंगावर घालतात. ड्रिंक करून त्यांना लक्षात राहत नाही कुंकड गाडी चालली आपली.
आम्ही रोज रस्त्याने फिरतोय, जाता जाता सांगतोय ड्रिंक करून गाडी चालू नका. यांच्याकडे पहा, काही माणसं काय करतात, ड्रिंक करतात, दारू पितात आणि घरी आल्यावर बायकोला रागराग करतात, टोमणे देतात, शिव्या घालून बोलताय. अरे त्या मायमाऊलीकडे बघा, एवढं ऊन पडलंय, हाताला फोड आला, पण काबाड कष्ट करते तुमच्या माझ्या प्रपंच करता. हाडाचं काडं करते, रक्ताचं पाणी करते, नेत्राचा दिवा करते, हाताचा पाळणा करते तुमच्या करता. लहान लहान लेकरा बाळा करता मुलीचं लग्न करायचंय मला, लय काबाड कष्ट करते. स्त्रीच्या जीवनामध्ये दिव्य अग्निपरीक्षा आहे. बायको शब्दाचा अर्थ असा आहे, बा म्हणजे तुमच्या बाजूने, ए म्हणजे येईल त्या परिस्थितीमध्ये, आणि को म्हणजे कोणाचीच नसताना शेवटच्या क्षणापर्यंत नवऱ्याची बाजू घेते तिला बायको म्हणतात. लय त्याग आहे स्त्रीच्या जीवनामध्ये. लग्न झालं ताईचं, आठवा जरा, सकाळी उठायची सवय नव्हती, बापाकडे आनंदात जीवन जगायचो, बागडायचो, खेळायचो, नऊ दहा वाजेपर्यंत झोपलं तरी नाना काही म्हणत नव्हते, तात्या काही म्हणत नव्हते. पण माहेरी आल्यावर सासरवास सकाळी उठावं लागलं, कामं करावं लागली, सडा टाकावं लागला, रांगोळी काढावं लागली, फार काबाड कष्ट करावं लागले त्या माय माऊलीला. का प्रपंच करता, लहान लहान लेकरा बाळा करता. म्हणून एवढा समाज कीर्तनाला आलाय, जाता जाता मी पोटतिडकीने सांगतो, दारू पिऊन बायकोला रागराग करून टोमणे देऊ नका, शिव्या देऊ नका, बोलू नका. तुम्ही बोलाल, रागराग कराल, पण परमेश्वराने स्त्रीला जबरदस्त कॅपॅसिटी दिलेली सहन करण्याची, लय सहन करते ती. तुम्ही किती बोला, त्रास द्या, तिला किती दुःख झाले सहन करते. पण एक मंडळी वाक्य हृदयामध्ये साठवून ठेवा, तुम्ही बोलाल, रागराग कराल, पण एक दिवस त्या माई माऊलीच्या तोंडातून निघणारा शब्द तुमच्याकरता लाख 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 वाटोळा करणार असेल, हे मात्र विसरू नका. आणि दोन, जन्म देणाऱ्या मायबापाची सेवा करा. कैलासवासी चिमाजी विठोबा धुळगंड, माजी सरपंच मांडवे बुद्रुक, एवढ्या थाटामाटामध्ये भव्य दिव्य कार्यक्रम आयोजित केलाय, एवढा समाज कीर्तनाकरता उपस्थित आहे. सगळ्यांना तळमळीने सांगतो, एवढे मंडळी बसलेत ना कीर्तनाला, आई वडील एकदा गेले ना तुमच्यातून आमच्यावर नाही भेटत दादा, असल्यावर कळत नाही, नसल्यावर मिळत नाही. त्यांच्या आठवणी रडवत असत, ज्यांचं जळत ना त्यालाच कळत, बाकीच्या लोकांना काय कवा संपतो आणि कवाला जेवायला जातोय. एक वाक्य लक्षात ठेवा, आज या घराकडे पहा, पंधरा वर्ष सरपंच होते, सामाजिक राजकीय, मला सरांनी सगळं आल्यानंतर सांगितलं, फार मोठं आदर्श व्यक्तिमत्व होतं, प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणारं व्यक्तिमत्व होतं. त्याचा आवाज वाढव.
किती प्रेम करायचे. म्हणून एवढे मंडळी कीर्तनाला बसलेत ना, ऐका साहेब, दोन कोटीचा आणि अडीच कोटीचा बंगला बांधा आईवडिलाच्या पुण्याईना, पण त्या बंगल्याच्या समोर एका बाजूला म्हातारी माई बसलेली असून द्या आणि एका बाजूला म्हातारा बाप बसलेला असून द्या, खरी शोभा तुमच्या बंगल्याची असते, हे लक्षात ठेवा. लय मोठे आई बाप असतात. आई मायेचा सागर, समृद्धाची घागर, चैतन्याचा जागर. आई भाजीतलं मीठ, आई हक्काचं व्यासपीठ, आई थंडगार वारा, आई मायेचा उभारा, आई दुधावरची साय, आई वासराची गाय, आई लंगड्याचा पाय. आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर, ईश्वराचं वास्तव्य जिच्यामध्ये सज्जन आहोत तिला आई म्हणतात. अरे स्वामी तिन्ही जगाचा आहे, पण आई विना भिकारी आहे. महिला मंडळी तुम्ही सगळ्या रडायला जाता जाता ऐंशी वर्षाची माय थकली, म्हातारी झाली, पांढरे केस झाले, सुरकुत्या वळल्या, गालाच्या खाचाड्या झाल्या, आणि तिची पस्तीस चाळीस वर्षाची मुलगी ज्या वेळेस माहेरी भेटायला येते ना, ती माहेरातली माय त्या मुलीची पिशवी कधी रिकामी देत नाही, नाही देत. ज्यांची ज्यांची आई या जगात नाही त्यांच्या पिशव्या दिवाळीच्या सणाच्या दिवशी सुद्धा रिकाम्या आल्या. तो आई म्हणते, ए तायडे, हा लोणचं केलाय, लोणचं घेऊन जाय. पापड्या देते, कुरड्या देते, डाळ देते, कांदे बटाटे द्यायची वस्तू नाही, पण आई त्या मुलीच्या पिशवीमध्ये घालते. महिला मंडळी माहेरातली माय गेली, माहेरात जाऊ वाटत नाही, फोटोकडं पाहिलं तर ऊर भरून येतो, कंठ दाटून येतो, लय प्रेम करते माय. महाराज तुम्ही आमच्या डोळ्यात पाणी आणलं. आई सांगितली, बाप बाप तर लय मोठा आहे हो. बाप म्हणजे जगण्याचं माप, बाप म्हणजे पाठीवरची थाप, जो किती रागवला तरी त्याची माया अमाप, तो म्हणजे बाप. बाप म्हणजे यशाकडे नेणारी शिडी, संकटातून पार करणारी होडी, जो तिखट बोलला तरी आयुष्यभराची गोडी, तो म्हणजे बाप. बाप म्हणजे शिस्तबद्ध धाक, जगणं आपोआप, आयुष्याच्या समुद्रभागी दीपस्तंभाची झाक, तो म्हणजे तुमचा माझा बसलेला देव माणूस बाप. म्हणून त्या बापाची सेवा करा मंडळी. लय मोठा बाप असतो. बाप नावाची चादर निघून गेली, विचारा दोन्ही मुलाला मुलीला विचारा, बाप नावाची चादर एकदा आयुष्यातून निघून गेली की प्रत्येक सकाळ जबाबदारीची जाणीव करून देईल. काय केल्याने नाना येतील आज? नाही येऊ शकत. आज फक्त त्यांच्या आठवणी ढसढस रडवतील. फुटकड पाहिलं तर ऊर भरून येतो, कंठ दाटून येतो. म्हणून त्या बापाची सेवा करा. असल्यावर कळत नाही, नसल्यावर मिळत नाही. एकदा बाप गेला, ए संपत्ती कीर्ती किती मोठी होऊन द्या, त्याच्या आठवणी रडत असतात. तुकोबाराय म्हणतात, तो बाप आहे ना हाडाचे काढ करतो, रक्ताचं पाणी करतो, नेत्राचा दिवा करतो, हाताचा पाळणा करतो, आपल्या शरीराची कुरवंडी करतो, लेकरा बाळा करता तो बाप फार मोठा बाप आहे.
बाप करी जोडी लेकुराची ओढी,
टाळी वाजवा माईबा.
बाप करी जोडी लेकुराची ओढी,
बाप
सर्वांनी टाळी वाजवा, मायबाप भजन करा.
बाप करी जोडी लेकुराची ओढी. हे बाप करी जोडी लेकुराची ओढी, बाप करी जोडी.